तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आता Telephone Exchange Square Jaimal सुझुकीमध्ये. तर आपल्याला लवकर गाडी पाहिजे आहे, हे दुसरे पण काम आहे आपल्याला, म्हणून आपण लवकर चाललो आहे. जे आहे सुझुकीवाल्यांचं म्हणणं आहे की त्यांचं जे ऑइल देतात तेच यूज करा.
हॅलो मित्रांनो, मी Vikrant Nimje पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण चालू आहे आपल्या गाडीची सेकंड सर्व्हिसिंग करायला. तर सेकंड सर्व्हिसिंगमध्ये काय काय चेंज होणार आहे, काय काय बदल होणार आहे, जर तिथं शूट करायला भेटणार तर तिथं करू, नाही तर मग व्हिडिओच्या एंडमध्ये आपण डिस्कस करू की आपल्याला किती कॉस्ट लागली. व्हिडिओमध्ये पण डिस्कस करू की आपल्या गाडीमध्ये काय काय चेंज होत आहे आणि किती रुपयाचे काय आहे सर्व काही, आणि टोटल कॉस्ट शेअर करू. कारण की खूप लोकांच्या मनात असते की यार 250 cc गाडी आहे तर खर्च खूप येत असणार वगैरे वगैरे. तर आपण आज बघू की आपल्याला किती खर्च येतो. तर भेटूया आपल्या मोटो ब्लॉग सेटअपमध्ये.
रुको जरा, सबर करो.
तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आता Telephone Exchange Square Jaimal सुझुकीमध्ये. तर 2 दिवसाआधी कॉल आला होता की 6 महिने कंप्लीट झाले, 4000 किलोमीटर चालली असणार तर आणून घ्या. तर आपली गाडी आता 3778 वर आहे. तिथे जातपर्यंत जरी होणार 3800 होऊनच जाणार.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
नाही, 3800 नाही, 3780, 89 होऊन जाणार. तर आपल्या गाडीची सेकंड सर्व्हिसिंग आहे आज. सेकंड सर्व्हिसिंगमध्ये बघू की काय काय ते लोक चेंज करतात. आपल्याला भांडे प्लॉट स्क्वेअर होत सरळ जायचं आहे. सीधा सरळ सरळ गेलं भांडे प्लॉट स्क्वेअरवरून तर डायरेक्ट टेलिफोन एक्सचेंज स्क्वेअर. बघू आज किती खर्च येतो. मागच्या वेळेस तर 1200 रुपये चालू होतो, 1200-1300 च्या दरम्यान. यावेळेस बघू काय काय चेंज होते, ब्रेक पॅड वगैरे चेंज करावं लागते की काय. तर मित्रांनो, नागपूरमध्ये एवढे आता हे बनवून राहिले ना उडान पूल, यांचं काम जिकडे तिकडे सुरूच दिसणार. आपल्याला इथून सरळ जायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं सिग्नल तोडण्यावाले आयटम्स, इथं कोणी तुम्हाला काही म्हणणार नाही अशा वेळी.
लवकर यासाठी चाललो आहे की आपल्याला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही जरी अपॉइंटमेंट बुक केलं तरी पण तुम्हाला जर सकाळी लवकर याल तर लवकर नंबर लागणार
अच्छा, हमको सिखा रिया है।
आणि उशिरा याल तर मग गाडी उशिरा भेटेल. तर आपल्याला लवकर गाडी पाहिजे आहे, हे दुसरे पण काम आहे आपल्याला, म्हणून आपण लवकर चाललो आहे. लवकरात लवकर आपली गाडी रेडी करायची आहे आणि परत वापस यायचं आपल्या रूमवर. मित्रांनो, आपण फायनली इथे येऊन पोहोचलो आहे जयमल सुझुकीमध्ये. होप चालू व्हायचं आहे वाटते भाऊ.
A few moments later.
तर मित्रांनो, गाडी अंदर घेतल्यानंतर सर्वात आधी त्यांनी चेन क्लीन केली, चेन क्लीनर टाकून, आणि त्यानंतर मध्ये तिला वॉश केलं छान प्रकारे. वॉश केल्यानंतर गाडी पण आपली वॉश केली मस्त प्रकारे, फोम वगैरे लावलं मस्त, जे वॉशचे असते छान प्रकारे. आणि त्या दादानी मस्त म्हणजे एकदम कानाकोपऱ्यामध्ये जाऊन मस्त क्लीन केलं. त्यानंतर मध्ये पुन्हा वॉटर वॉश केलं. वॉटर वॉश केल्यानंतर मध्ये त्यांनी गाडी आतमध्ये घेतली. गाडी आतमध्ये घेतल्यानंतर त्यांनी थोडं ब्रेक क्लचचे जे असते ते थोडंसं टाईट केलं. त्यानंतर मध्ये चेनला ल्यूब करण्यात आलं. चेन ल्यूब करणाऱ्या दादांना पण खूप छान प्रकारे चेन ल्यूब करून दिलं. आणि चेन ल्यूब केल्यानंतर हा जो इंजिन फ्लश ऑइल आहे तो ह्या दादांनी टाकला इंजिनमध्ये. इंजिन फ्लश टाकल्यानंतर मध्ये थोड्या वेळपर्यंत गाडी ऑन ठेवली होती, ते इंजिन फ्लश टाकलं. त्यानंतर मध्ये थोडा वेळेस गाडी ऑन ठेवली जेणेकरून इंजिन फ्लश पूर्णपणे मिळून जावं. त्यानंतर मध्ये जो ऑइल असते तो ड्रेन करण्यात आला. तर तुम्ही बघू शकता ऑइल किती खराब झालेला आहे, पूर्ण ब्लॅक होऊन गेलं होतं, कारण की पूर्ण उन्हाळाभर आपली गाडी चालली होती. तर उन्हाळ्याभरात ऑइलची कंडिशन अशी होती, पूर्ण म्हणजे पूर्णच खराब झालेला होता. त्यानंतरमध्ये त्यांनी हवाला जो ऑइल आहे तो घेतला कॅस्ट्रॉलचा, आणि 10W40 आहे हा. आणि याच्यासोबत हा 200 ml extra जो ऑइल लागतो तो टाकला. तर सर्वात आधी 200 ml oil टाकलं. त्यानंतरमध्ये कॅस्ट्रॉलचा जो आपला ऑइल होता तो टाकला. तर बघू शकता की ते म्हणजे क्लिअर ऑइल आहे. आता नवीन नवीन ऑइल चाललं गाडीमध्ये. तर मस्त प्रकारे ऑइल टाकून झाल्यानंतर मग त्यांना पॉलिश पण केलं मित्रांनो. नंतर डिस्क क्लीनर लावलं.
तर मित्रांनो, आपल्या गाडीची झाली सर्व्हिसिंग कंप्लीट. म्हणजे इंजिन प्लसचे लागले आपल्याला 150 रुपये, चेन ल्यूब क्लीनचे लागले आपल्याला 200 रुपये आणि डिस्क क्लीनचे लागले आहे आपल्याला 200 रुपये. असे 500 रुपये झाले. आणि बाकी 876 की 77 रुपयाच्या तर ऑइल झालेला, तुम्हाला बिल दाखवून देणार मी. तर या प्रकारे आपलं सर्व्हिसिंग झाली. सेकंड सर्व्हिसिंग फ्री सर्व्हिसिंग होते तसं.
मित्रांनो, आपल्याला या प्रकारे कॉस्टिंग आलेली आहे. इथं 550 होत होते, पण त्यांनी 500च घेतले. त्यानंतर मध्ये इथं हे 876चं सिस्टम ऑइल.
तर मित्रांनो, ज्यांना असं वाटतं की सुझुकी खूप एक्सपेन्सिव्ह आहे, तर असं काही नाही आहे. हे जे बाईक आहे ते 250 cc आहे आणि 250 CCमध्ये आपल्याला मायलेज पण 41-42च्या आरामात येतो. आणि दुसरं सर्व्हिस कॉस्ट जर तुम्ही R15 सोबत कम्पेअर कराल तर R15ची माझी सर्व्हिस कॉस्ट येत होती, जर ऑइल पकडून केलं तर तरी पण ते 1000-1100पर्यंत जात होती. पेड सर्व्हिस कॉस्ट सांगताय मी. आणि सुझुकीची म्हटलं तर सुझुकीची पण तेवढीच आहे, 100-150चा फरक आहे फक्त. तर 250 CCमध्ये एवढं कॉस्टिंग यार परवडते, तेवढं काही जास्त डिफरन्स येत नाही याच्यामध्ये. आपल्याला आता इथून रॉंग साईडनं जावं लागेल, कारण की सिंगल लाईन सुरू आहे इथून. तर मित्रांनो, या प्रकारे आपला ब्लॉग होता जो सेकंड सर्व्हिसबद्दल होता आपल्या गाडीच्या. तर आपली गाडी म्हटलं तर आता एकदम मक्खन अजून पुन्हा चालायला लागलेली. आणि मी त्यांना म्हटलं ऑइल फिल्टर चेंज नाही केलं, तर ते बोलले की ऑइल फिल्टर काही 5-6 हजार किलोमीटर जेव्हा होणार किंवा आता पुढच्या सर्व्हिसिंगमध्ये आपण ऑइल फिल्टर पण चेंज करू, कारण की ऑइल फिल्टर चालते म्हणाले ते. नाहीतर मी तर म्हटलं होतं की ऑइल फिल्टर पण चेंज करून घेऊ, पण ऑइल फिल्टर नाही टाकलेला. बाकी एक्सपिरियन्स खूप छान राहिला यावेळेस मागच्या वेळेसपेक्षा. यावेळेस त्यांनी सेकंड नंबरवर गाडी होती आपली, सेकंड नंबरवर गाडी लावली त्यांनी आणि लवकर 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 आटपून दिलं सर्व. पण खूप छान प्रकारे त्यांनी सर्व्हिस करून दिलेली.
आणि मी हे जे सर्व्हिसिंग केलं जयमल सुझुकीमधून केलेलं. गाडी पण तिथूनच घेतलेली आहे आपली जयमल सुझुकीमधून, टेलिफोन एक्सचेंज स्क्वेअरमधून. 876मध्ये जरी आपल्याला ऑइल आलेला 1200 ml, तर यार मी मोटूलचं टाकणार होतो, पण मोटूलचं सुझुकीवाले जे आहे, सुझुकीवाल्यांचं म्हणणं आहे की त्यांचं जे ऑइल देतात तेच यूज करा. तर त्यांच्या कंपनीचेच ऑइल आपण यूज करतो. पण मला एवढं माहिती आहे, मोटूलचे जर ऑइल टाकलं आपण तर अजून मस्त आपल्याला एक्सपिरियन्स भेटणार आपल्या गाडीचा. पण मोटूलचं सध्या टाकलं नाही आहे, बघू आपण समोर ज्यावेळेस पण जाऊ आता. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटली असणार की आपल्या सुझुकी V-Stromला सर्व्हिसिंगला किती चार्ज येतो आणि किती खर्च येतो. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जे कोणी सुझुकीबद्दल काही त्यांना डाऊट्स असणार तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा की त्यांचे डाऊट्स क्लिअर होणार. Thank you for watching.